यानंतर काश्मीरमध्ये जाऊया. श्रीनगरमधील मुघल गार्डन चष्मेशाहीमध्ये पर्यटकांची गर्दी वाढतीये. पुण्यातून मराठी कुटुंब काश्मीर फिरण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
श्रीनगरचं आणखीन एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजेच की मुघल गार्डन चष्मेशाही. इथे प्रत्येक पर्यटक व्हिजिट करतो. महाराष्ट्रामधून हे पर्यटक आलेले आहेत आणि पर्यटकाचं प्रमाण इथं जरी कमी असलं तरी येत आहेत. मात्र कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यातून आलेलो आहोत.
बरं,
आम्ही काल आलो आहे. अच्छा, आहे, चांगल्यापैकी आहे, म्हणजे कुठेही असं भीतीसारखं वाटलं नाही इथल्या लोकांचं आणि चांगला सपोर्ट भेटला. एअरपोर्टला आम्हाला पिकअप केल्यापासून हॉटेलला सोडीपर्यंत, रात्री जेवणासाठी आणि अशा ह्याच्यात मनात थोडीशी भीती आहेच, पण जे काय गाईडलाईन्स त्यांना मिळालेले आहेत ते फॉलो करून एक सेफमध्ये आम्ही एन्जॉय करू शकतो.
अच्छा, कुठे कुठे फिरलात आणि सिक्युरिटी कशी वाटली?
काल आम्ही कालच आलो. काल आम्ही पूर्ण श्रीनगरमध्ये जेवढं होतं लाल चौक वगैरे सगळं ते छान वाटलं आम्हाला. इव्हनिंग 7:30पर्यंत होतो आणि आज सकाळी शंकराचार्याला गेलो. खूप म्हणजे खूप एक वेगळा अनुभव होता, छानच वाटलं, मस्त वाटलं. आणि सगळीकडे सेफ्टी सिक्युरिटी सगळं आहे. ह्याच्या आधी काही परी गार्डन म्हणून होतं, हां, तिथे गेलो होतो. आता हे सेकंड आहे आजचं आणि आहोत आम्ही थोडे. आत्तापर्यंत तरी सगळं छान आहे, व्यवस्थित आहे. आणि मी तर म्हणेन जर तुम्ही कोणी ट्रिप केलेली असाल तर नक्कीच या. जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्या अकॉर्डिंग फॉलो करा, मग काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
ज्यांनी अशी
ट्रस्ट करा, इंडियन आर्मीवर ट्रस्ट करा, इकडच्या लोकल्स लोकांवर ट्रस्ट करा, इकडच्या पोलीसवर ट्रस्ट करा. They are really very good, very helping, हेच मी सांगू शकते.
अच्छा, पण जे वारंवार हमले होत आहेत ते कुठेतरी थांबायला पाहिजेत का नाहीत?
ऑफकोर्स जे आता काही घडलं ना त्याच्याबद्दल तर it is very, म्हणजे I am condemning that.
कारण अमरनाथ यात्रा
आणि आता जे मी बघते तर आता खरंच सिक्युरिटी टाईट आहे. म्हणजे आज आमचं वेगळ्या ठिकाणी होतं तर तिथे त्यांनी आता सिक्युरिटी ठेवली आहे, सर आम्ही कॅन्सल केलं तिकडचं. सो जे गाईडलाईन्स आहेत ते तर फॉलो करायचे, बाकी तर सिक्युरिटीचं आता खरं म्हणजे जे काही अटॅक्स होत आहेत ते तर त्याला आपण काहीच बोलू शकत नाही, त्याला आपण हां करायला पाहिजे.
कारवाई करायला पाहिजे. अच्छा, काय नाव तुझं?
आर्यन.
अच्छा, आर्यन, काय कसं वाटलं इथं आल्यानंतर ते?
चांगलं आहे तसं.
हां,
मग अजून सध्या तरी सगळं चांगलं चाललं आहे, तर बघू आता पुढे.
बरं, कुठे जायचं पुढे?
तर पुढे आमचं तर गुलमार्ग, सोनमार्ग हे सगळं प्लॅन्ड आहे, तिथे आम्ही बघू आता पोचल्यावर. सध्या तरी सगळं चांगलं वाटतं आहे.
अच्छा, कारण जी घटना घडली त्याच्यामध्ये पुण्याचेच काही लोक होते की
महाराष्ट्रात.
कसं आहे माहिती आहे का, जेव्हा घटना घडली आता तेव्हा तर म्हणजे तो क्लायमेट, तो सिच्युएशन तसा होता की पॅनिकचा सिच्युएशन होता.
आता त्याच्यानंतर जे काही झालं आणि तो एरिया पण थोडा वेगळा होता तिथे, पण आता इथे जे आहे प्रॉपर श्रीनगर किंवा आजूबाजूचं ते सगळं व्यवस्थित आहे आणि जे जे घडलं त्याच्यावरती आमचं पण कंडेम्स आहे.
तर हे आहे आपण पाहतो की चष्मेशाही मुघल गार्डन आणि इथे प्रवाशांचं जे इथले पर्यटक आहेत त्यांचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे, परंतु येत आहेत. महाराष्ट्रामधून ही फॅमिली आलेली आहे आणि यहाँ इथे जे आहेत प्रमुख, ऐसा पहले यहाँ पे कितने लोग आते थे,
3500 से 4000 तक आते।
अभी कितने आ रहे हैं?
अभी आ तो 1000 ही आ रही है दिन को। हाँ, पहलगाम की घटना के बाद ऐसा हुआ है।
ये पहलगाम की घटना के बाद है। आज तो संडे है, बच्चों को छुट्टी होती है,
बच्चों को छुट्टी आते हैं, आज लोकल ज़्यादा आते हैं।
तो फिर यहाँ पे अभी लोकल ही जाते।
लोकल अभी तो लोकल ही ज़्यादा आया है सुबह से।
अच्छा, ओके, तो बाहर के लोग कम आ रहे हैं।
बाहर के लोग बिल्कुल कम आ रहे हैं, ये घबरा रहे हैं। हम तो इनके साथ हैं, हम बोलते हैं हम तो आपको साथ देंगे, सब कुछ करेंगे, आपके लिए हाजिर है।
अच्छा, आना चाहिए लोगों को,
हाँ, आना चाहिए, लोग आना चाहिए, लोग
और जिन्होंने ये काम किया है उनको क्या सबक मिलना चाहिए?
उनको सज़ा होना चाहिए।
अच्छा,
हाँ, ये तो गलत तो गलत ही है, उन्होंने गलत किया।
असर आपके ऊपर हो रहा है, हर किसी के ऊपर हो रहा
हर कश्मीरी के ऊपर हो रहा है, हर कश्मीरी के ऊपर ये महसूस है, ये गलत हो गया,
है, नहीं होना
नहीं होना चाहिए, ऐसा नहीं होना चाहिए।
ये चीज़ आहे की ऐसा नहीं होना चाहिए. प्रत्येक काश्मीरीला हे वाटते हे चुकीचं आहे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. परंतु जे प्रमाण होतं पर्यटकाचं येण्याचं ते मात्र कमी झालेलं आहे. कॅमेरामॅन सत्यमसह रामराज शिंदे, NDTV, Mughal garden, Srinagar.